राजकीय धक्कातंत्रांसाठी भाजप, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांना ओळखलं जातं. धक्कातंत्र ही काही काँग्रेसची ओळख नाहीये. पण आमदार अमित देशमुख, सतेज पाटील आणि विश्वजित कदम यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदासाठी नकार दिल्यानंतर आणि आमदार नितीन राऊत यांचं नाव मागे पडल्यानंतर आता एक नवीन नाव सरप्राईज ठरले. माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ
यांची प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती झालीय.
पण आता अचानक हे नाव समोर कसं आलं आणि नेमके कोण आहेत हे हर्षवर्धन सपकाळ, पाहूयात या व्हिडिओमधनं. नाना पटोले सुमारे 4 वर्षांपासून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष होते. त्यांच्या नेतृत्वात लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक लढवण्यात आली होती. लोकसभेच्या निवडणुकीत पटोलेंनी काँग्रेसला घवघवीत यश मिळवून दिलं होतं. अनेक उमेदवार त्यांनीच ठरवले होते, त्यापैकी बहुतांश विजयी झाले. त्यामुळे काँग्रेसनं विधानसभेची निवडणूक सुद्धा त्यांच्याच नेतृत्वात लढवण्याचा निर्णय घेतला होता. मात्र विधानसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीमध्ये वाटाघाटीत ते कमी पडल्यानं राहुल गांधी चांगलेच संतापले होते. आपल्या हक्काच्या जागा सोडल्याची नाराजीही राहुल गांधींनी व्यक्त केली होती. पटोले यांच्या कार्यशैलीविषयी सुद्धा अनेकांनी नाराजी व्यक्त केली होती. पटोलेंनी सुद्धा राजीनाम्याची तेव्हा तयारी दर्शवली. त्यानुसार अखेर काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी राजीनामा स्वीकारत पटोलेंना नारळ दिला. पण नवा प्रदेशाध्यक्ष कोण याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं. प्रदेशाध्यक्षपद हे शैक्षणिक संस्था आणि साखर कारखानदार नेत्याकडे द्यावं असा विचार पुढे आला. त्यातून सुरुवातीला आमदार अमित देशमुख, सतेज पाटील, विश्वजित कदम आणि संग्राम थोपटे यांच्या नावाची चर्चा होती. विदर्भातूनच यशोमती ठाकूर यांच्याही नावावर चर्चा झाली. पण देशमुख, पाटील, कदम आणि थोपटे यांनी हे पद स्वीकारायला नकार दिला. त्यानंतर संविधान बचाव मोहिमेअंतर्गत अल्पसंख्याक आणि दलित समाजातील नेत्याची नियुक्ती करावी असाही विचार पुढे आला. त्यानुसार खासदार वर्षा गायकवाड आणि डॉक्टर नितीन राऊत यांची नावं पुढे आली. पण मुंबई महापालिकेला निवडणूक तोंडावर असल्यानं वर्षा गायकवाड यांना प्रदेशाध्यक्षपदात अडकवलं जाऊ नये यावर पक्षश्रेष्ठींचं एकमत झालं. त्यानंतर विदर्भ आणि मराठवाड्यातील जागांचं समीकरण पाहता नितीन राऊत यांच्या नावावर पक्षश्रेष्ठींनी शिक्कामोर्तब केलं, पण राऊत यांचं नावही मागे पडलं. आता ही सगळी नावं मागे पडल्यानंतर ज्या नेत्याचा कोणताही व्यवसाय नाही अशा नेत्याला प्रदेशाध्यक्ष करावं, जेणेकरून केंद्रीय तपास यंत्रणांकडून त्रास दिला जाणार नाही असा विचार पुढे आला आणि त्यातूनच अचानक प्रदेशाध्यक्ष पदासाठी नवीन आणि आश्चर्यकारक नाव पुढे आलं, ते म्हणजे आमदार हर्षवर्धन सपकाळ यांचं. सपकाळ हे सचिन राव आणि मीनाक्षी नटराजन यांच्या जवळचे मानले जातात. ते मूळचे बुलढाण्याचे आहेत. बुलढाणा विधानसभा मतदारसंघातून 2014 ते 2019 या काळात ते आमदार होते. पण 2019 मध्ये शिवसेनेच्या संजय गायकवाडांनी त्यांचा पराभव केला.
1999 ते 2002 या काळात ते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. महाराष्ट्रातील सगळ्यात तरुण अध्यक्ष म्हणून त्यांचा त्यावेळी लौकिक होता.
सध्या सपकाळ हे काँग्रेसच्या राजीव गांधी पंचायत राज संघटनचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. पण गत 10 वर्षांपासून सपकाळ हे राष्ट्रीय स्तरावर कार्यरत आहेत.
काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी स्थापन केलेल्या कार्यगटाचे सुद्धा ते सदस्य राहिलेत. यापूर्वी त्यांनी युवक काँग्रेस आणि NSUI या युवकांच्या संबंधित दोन संघटनांचं प्रभारी म्हणून सुद्धा कार्य केलेलं आहे. हर्षवर्धन सपकाळ यांचा पंचायत राज व्यवस्थेतील अनुभव आणि अभ्यास लक्षात घेतल्यानंतर राजीव गांधी पंचायत राज संघटनेचं राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून त्यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली. त्यानंतर त्यांना अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या सचिवपदीही नियुक्ती देण्यात आली. तसंच गुजरात आणि मध्य प्रदेश निवडणुकीमध्ये त्यांनी सहप्रभारी म्हणूनही काम केले. उत्तराखंड विधानसभा निवडणुकीवेळी त्यांचा स्क्रीनिंग कमिटीमध्ये समावेश करण्यात आला होता. सोबतच पंजाब विधानसभा निवडणुकीत केंद्रीय स्तरावरून स्थापित करण्यात आलेल्या कोर कमिटीचे सुद्धा ते सदस्य होते. आमदार असताना देखील सपकाळ हे काँग्रेस विधिमंडळ पातळीवर सुद्धा अभ्यासू आणि आक्रमक आमदार म्हणून परिचित झाले होते. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर आणि जळगाव जामोद या तालुक्यात आदिवासी बांधवांसाठी जीवनोत्थान कार्यक्रम सक्रियतेने राबवून आदिवासी बांधवांमध्ये गळ्यातील ताईत म्हणून त्यांची ओळख आहे. महात्मा गांधी आणि विनोबा भावे यांच्या विचारधारेवरील आधारित ग्रामस्वराज्य निर्मितीत त्यांची महत्त्वपूर्ण भूमिका राहिली आहे. सपकाळ यांना सर्वोदय विचारांवर आधारित राष्ट्रनिर्माण युवक शिबिरांचं आयोजन, ग्रामस्वच्छता अभियान आणि आदर्श ग्राम चळवळीतील सक्रिय सहभाग असा व्यापक अनुभव आहे. 2014 ते 2019 या काळात त्यांनी जलवर्धन हा जलसंधारण आणि जलव्यवस्थापन प्रकल्प यशस्वीपणे राबवून त्याची उपयुक्तता सिद्ध केली आहे. आता मंडळी, तुम्हाला काय वाटतं, काँग्रेसचे नवीन प्रदेशाध्यक्षपद हे हर्षवर्धन सपकाळ यांना जाईल का? याबद्दल आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि यांसारखेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपला सगळ्यात सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.